शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केला चकनाचूर. अक्राळ विक्राळ रूप घेऊनी, अक्राळ विक्राळ रूप घेऊनी रणात घुसली ग, रणात घुसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. देवाधिकाच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. होऊनी शांत आदि मायाती, होऊनी शांत आदि मायाती, गालात हसली ग, गालात हसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. आदिनाथाचे वचन करुणी जतन, आज कलियुगी करूया नवरत्न. गौरी पार्वतीची माया असली कसली ग, असली कसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, कशी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली.